एकशे त्र्याहत्तर, जो की पूर्वी सी आर पी सीमध्ये एकशे चोपन्न होता, तर एकशे त्र्याहत्तर काय सांगतो? एफ आय आर संदर्भात सांगतो, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. जर एखाद्या पीडितीने एखाद्या गुन्ह्यासंदर्भात, घटनेसंदर्भात जर एखाद्या पोलीस स्टेशनला एफ आय आर दिला, फर्स्ट इन्फॉर्मेशन दिली आणि ती घटना जर त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत नाही घडलेली असं म्हणून त्या फिर्यादीचा इथून पुढे एफ आय आर नाकारला जाणार नाही. कायद्यामध्येच असं सांगितलेलं आहे की area is irrespective of offence, म्हणजे गुन्हा कुठं घडला याला निरर्थक आहे म्हटलेलं आहे. म्हणजे गुन्हा कुठंही घडू आणि कुठल्याही हद्दीत घडू. कलम एकशे त्र्याहत्तर उपकलम एक मध्ये झिरो एफ आय आरची कन्सेप्ट ही कायद्यात आलेली आहे. झिरो एफ आय आर म्हणजेच तुमच्या हद्दीत घटना घडलेली असू अथवा नसू, प्रथमदर्शनी फिर्यादी एखादी फिर्याद देतोय दखलपात्र गुन्ह्याची, तर ते आपल्याला घेणं बंधनकारक आहे, पोलिसांना घेणं बंधनकारक झालेलं आहे. केवळ आमच्या हद्दीत घटना घडली नाही, आम्ही इथं तुमची एफ आय आर नोंद करणार नाही असं इथून पुढे पोलिसांना अजिबात म्हणता येणार नाही. आणि अशा प्रकारची तक्रार ही ओरली, रिटर्न आणि इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनद्वारे देखील आपण देऊ शकतो. म्हणजेच तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे देखील कंप्लेंट फॉरवर्ड करू शकता, मेलद्वारे देखील कंप्लेंट फॉरवर्ड करू शकता किंवा इतर कुठल्याही इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यमांद्वारे तुम्ही तुमची तक्रार ही पोलीस स्टेशनला फॉरवर्ड करू शकता. आणि त्या तशा प्रकारच्या तक्रारीवर इथून पुढे दखल घ्यायचं नाकारलं जाणार नाही, पोलिसांना ते बंधनकारक आहे. इथून पुढे तुमची तक्रार ही इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे जरी असेल तरी पण त्याच्यावरती कारवाई करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे आणि ते बंधनकारक.